काही जाऊन दे सांगतो, सतरा फोन आले रे. असे पाड्यातच जमाय समजा आम्ही. ते म्हणले बरं का इमानदारीने, एवढ्या वाल्यापेक्षा बेकार शेर शायरी येते आपल्याला चार पाच जणाला. आपल्या मराठ्याचे चार पाच नेते इतके बेकार आहेत. दिलभर गे को दिलभर गया मैं याद रख असं काहीतरी म्हणत होता देव. तो जर पाचशे कोटीचा घोटाळा केला असला तर आमच्याकडे हजार कोटीचे घोटाळे होते. त्याच्या आणायला गेला, त्याच्या दहा पंधरा खेर मेर जमा केली, पडेल पाडेल इकडे तिकडे. आमचे निवडून आलेलेच एकत्र आले. आता कोणी केला डाव, त्यांनीच केला का नाही? हा बघ, मग ते त्यांनी ते केल्यामुळे मी आव्हान केलं या. काही जाऊन दे सांगतो, सतरा फोन आले रे. नावानं काही विचारू बरं का, सतरा फोन आले. ते म्हणले आता जाऊन द्या कडे असे पाड्यातच जमाय समजा आम्ही. ते म्हणले बरं का इमानदारीने, जाऊन देत आता जातीसाठी. त्यांची जर एवढी तयारी की जातीसाठी मताला मोजायला तयार नाहीत, ते निवडून यायला मोजायला तयार नाहीत, आणि आरक्षणासाठी जर एवढं करायला तयार आहेत ना, जाऊ दे आता एकदा जातीला देऊ लावू, आम्ही सोबत आहेत, मारा हा का आम्हाला. म्हणजे पहिल्यांदा कोण होतं? मी आणि तुम्ही. झाला का नाही निबार जोड आणखीन एक, ते बी आपल्यासारखेच निबार माथ्याचे आहेत, आपल्या मराठीत नेते. त्यातले आठ ते पंचवीस एक टक्के तर माझ्यासारखेच आहेत. काही हिंदी येते तर काही येत नाही, तर काही येते ते पाठीच वाचता येत नाही, तर समजा ते बी निबार आहेत. असं सरळ करणार आहेत ना, ते बी एकदा माईक हातात घेतल्यावर यांच्या हातात माईक आला कचाकच बोलते, त्यांच्या हातात पडून द्या. एवढ्या आल्यापेक्षा बेकार शेर शायरी येते आपल्याला चार पाच जणाला. आपल्या मराठ्याचे चार पाच नेते इतके बेकार आहेत, याला तरी कागद घेऊन वाचत होता, मी बघितलं त्याला पुण्यात, दिलभर गे को दिलभर गया मैं याद रख असं काहीतरी म्हणत होता देव. आपले मराठ्याचे काही चार पाच नेते असे आहेत, त्याला शायरीशिवाय दुसरं काही येतच नाही. तू तर त्याच्या शायरी पुढे टिकूच शकत नाही. बघ मग आता झटक्याला झटके कसे लावतोय मी तुझ्या संगात. तो याकडे येड्या माथ्याचे तर आमच्याकडे बी येड्या माथ्याचे, तुझ्याकडे हुशार आहेत तर आमच्याकडे तो यापेक्षा हुशार आहे. तो जर पाचशे कोटीचा घोटाळा केला असला तर आमच्याकडे हजार कोटीचे घोटाळे होते. तू काळजीच करू नको. हा, तुझ्याकडे दाढी वाढलेले तर आमचे यांचे हात हात झालेत केस दाढीचे. तुझ्याकडे धोत्रावाले तर आमची टोपीवाला एवढा निभार आहे तर पालता उलटाच करणार तुला. निभार जोडी झाल्या आता गावागावात जिथं नाही तिथं आता आम्ही बी जॉईंट लावले. तुझ्याकडे ज्या चालीचा माणूस आहे त्याच्या दुप्पट चालीचा आमच्याकडे चलून द्या आता. आणि मी महाचालीचा आहे तुझ्यापेक्षा, तू तर काळजीच करू नको, मी तर तो एक पाठच पुरणार आहे आता.
तो इतकं चांगलं करतोय ना लई. आता आपण रॅल्या काढल्या का ते काढणार बघा तुम्ही, आता सांगतो तुम्हाला, दमच निघणार नाही त्याला. त्यांनी काढला का आपला पश्चिम महाराष्ट्र आता ढोल निघते म्हणतात तारीख द्या पाठवून, मग पश्चिम महाराष्ट्रावर मला वाटतं पुण्याच्या लय मोठे लोक आले आज. हा म्हणजे हे सत्यता आहे. त्यांनी उलशी काही केलं की आपले लगेच सुरू होते. ते चांगलं काम करतोय, सरकारला कळत नाही, देवेंद्र फडणवीस साहेबाला हे, शिंदे साहेबाला हे कळत नाही. सत्तेत राहून सत्तेचा दुरुपयोग करतोय, पोलिसांना आम्हाला त्रास द्यायला लावतोय तो छगन भुजबळ.